चला पोरं पहा, दिसायला आवाज आलाय, सर्व काही क्लिअर आहे का? आता पहा लक्षात घ्या, <clears throat> पोरं आवाज आलाय का सांगा मला, आवाज बरोबर आलाय का सांगा. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे है ना. मृतिकेचे पवित्र राखिले केला हिंदुस्तव साजरा, छत्रपती शिवाजीराजे सदैव तुम्हास मानाचा मुजरा. आणि म्हणून उद्या जयंतीनिमित्त आपला संकल्प, आपल्याला काहीतरी आगळं वेगळं करावं लागेल आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण इथं लाईव्ह आलोत पोरो. पहा लक्षात घ्या, गव्हर्नमेंटनं आपल्याला एक डायलॉग दिलाय आणि लवकरच भरती प्रक्रिया चालू होणार आहे. भरती प्रक्रिया चालू होत असताना तुम्हाला माहिती आहे की पोरो काय केलंय, गृह विभागातर्फे 17,000 पोलिसांची मेगा भरती. याच्या अगोदर गव्हर्नमेंटनं 18,000 जागा भरल्या होत्या, आता 17,000 पदांची भरती आहे. आणि या 17,000 पदांच्या भरतीमध्ये बब्या लक्षात घे की आपल्याला काही गोष्टी क्लिअर करायच्या. त्या गोष्टी म्हणजे काय, तर एक पहा, याच्यामध्ये जेल शिपाईचे 1900 पदं आहेत, SRPFचे लक्षात घे 4800 पदं आहेत, पोलीस शिपाई 10,300 आहेत, असे एकूण 17,000 पोलीस पदांची भरती होणार आहे. अलीकडे 10 ट्रेनिंग सेंटरहून पोरांची ट्रेनिंग कंप्लीट होऊन पोरं पोलीस दलामध्ये दाखल होणार, काही दिवस मुख्यालयात काम करणार, नंतर SP ऑफिसला काम करणार आणि नंतर ते लक्षात घे पोरं ज्या त्या ठिकाणी ड्युटीला कार्यान्वित होणार. आता एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर करा की ही जी भरती प्रक्रिया चालू होणार आहे याच्यामध्ये पहा, राज्यातील राखीव पोलीस बदल तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील 17,000 पदांची भरती होणार आहे लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी. आता एक गोष्ट क्लिअर करा, इकडे पहा पोरं, <clears throat> तुम्हाला माहिती आहे की बाबा आचारसंहिता काय असते माहिती आहे का? आपल्या भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण भारत देशात 5 ते 3 टप्प्यामध्ये आपल्या देशात निवडणूक होत असते. कशाची? लोकसभा दालनाची. किती लोकांसाठी? 543. कळलं? आता लोकसभा देशासाठी असावी याच्यासाठी राज्यघटनेत कलम कोणती? 81. आता मेन गोष्ट आहे की बाबा शासनानं ही पोलीस भरती प्रक्रिया डिक्लेअर केल्यावर आपली काय जबाबदारी आहे आणि आपल्याला काय करायचे. आता जर समजा ही आचारसंहिता त्यांनी मार्च महिन्यामध्ये चालू केली तर एक गोष्ट क्लिअर करा, उद्या 19 फेब्रुवारी तारीख आहे, म्हणजे हे 22 ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान आपले फॉर्म भरून घेऊ शकतात आणि फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर आपली परीक्षा ते जून ते जुलै महिन्यात घेणार आहेत. म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून आपल्याला 5 महिन्याचा कालावधी भेटणार आहे.
आता याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट पोरं, आपल्या डोक्यातला पहिला प्रश्न की बाबा परीक्षा तुम्ही ऑनलाईन घेणार का परीक्षा तुम्ही ऑफलाईन घेणार? परीक्षा जे काही ज्या ज्या जिल्ह्यामध्ये SP office आहे त्यांच्यामार्फत जे काही सरळ सेवेअंतर्गत जसा पेपर होता तसा घेणार का? महत्वाची गोष्ट, भिकारचोट TCS IBPS नावाच्या कंपनीला टेंडर देणार? ह्या दोन प्रश्नाच्या उत्तरासाठी देखील आपल्याला ताण घ्यावाच लागेल. का? आरोग्य सेवकचा निकाल लागला, अनेक पोरांचं म्हणणं आहे मला एवढे मार्क आहेत, मला मार्कामध्ये मी लिस्टमध्ये होतो आणि आता निवड यादीमध्ये माझं नावच नाही. अनेक जण त्या PWDच्या परीक्षा होत्या त्याच्यामध्ये पोराचे तेच कुटाणे, तलाठी भरतीमध्ये पोराचे तेच कुटाणे, वनरक्षकमध्ये अनेक पोरांचं म्हणणं आहे की मला मेलच आला नाही आणि 23 तारखेलाच ग्राउंड होऊन गेलं. आता या अनेक समस्येवर तोडगा करताना पुन्हा काय माहितीये का, या भिकारचोटांची स्पेशलाइज हेल्पलाईन नाही की तिथं कॉल करावून विचारावं, आपली समस्या सांगावं. ते हेल्पलाईनवाले भिकारचोट लवकर कॉल उचलत नाहीत, बोलत नाहीत. आणि म्हणून आपल्याला प्रत्यक्षदर्शीने आपला फॉर्म घेऊन जाऊन, आपले डॉक्युमेंट घेऊन जाऊन बोलण्याची संधी भेटली पाहिजे, तिथं आपल्याला जायचे, त्यासाठी आपण बोलायला होता. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, नाही तर आपले वांदे लय बेकार आहेत. हा, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, जर तुमची परीक्षा ऑनलाईन झाली तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही काय करणार, एक फीस भरणार, त्याच्यानंतर परीक्षा कशी, फॉर्म कसा भरणार, ऑनलाईन भरणार, आणि एका फॉर्म मार्फत तुम्हाला SRPF, त्याच्यानंतर जिल्हा पोलीस लक्षात घे, त्याच्यानंतर कारागृह चालक ही भरती वेगळी होणार, याच्यासाठी एकच फॉर्म भरता येणार. म्हणजे तुला इतर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता येणार नाही, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये तुला भरती देता येणार नाही, कारण तो आधार कार्ड, त्याच्यानंतर तो पॅन कार्ड, त्यानंतर महत्वाची गोष्ट ते डॉक्युमेंट, हे एकदा कम्प्युटरशी अटॅच केले म्हणजे तू कुठं फॉर्म भरला हे पहिलेच त्यांना कळणार. म्हणजे एका विद्यार्थ्याला एकदाच फॉर्म भरायचा आहे, त्याच्या 3 परीक्षा त्याला देता येतील. अशी पण सिस्टीम ऑनलाईन पद्धतीमध्ये घेता येईल. त्यानंतर परीक्षा TCS IBPS मार्फत म्हणल्यावर तुम्ही आतापर्यंत जे बेसिक वाचत होते त्याच्यावर प्रश्न येतील असं सोडून द्या. महत्वाची गोष्ट, म्हणून भरती प्रक्रिया लवकर चालू झाली तर आपल्याकडे पोरं लक्षात घ्या, 5 महिने कालावधी आहे आणि 5 महिन्याच्या कालावधीत शासनानं भरती घेतली, त्याबद्दल शासनाचे आभार, पण परीक्षा ऑनलाईन नको. याच्यामध्ये अति हुशार, अति तिस्मार खान, त्याच्यानंतर सतरांजा उचलणारे, चाटुगिरी करणारे, बुद्धीनं गरीब असणारे भिकारचोट, त्यानं मला समजून सांगायचं नाही की होऊ द्या ना, घ्यायले तर घ्यायले, तर तुला तेवढी अक्कल तूही नाही की तू सरळ शिकवावं. प्रत्येक गोष्टी आम्हाला कळतात, दररोज 1000 पोराचे फोन येतात, त्याच्या समस्या ऐकू ऐकू क्रॅक झालो मी, मला फोन उचला वाटना पोराचा.
मी काय नेता नाही, मी काय मंत्री नाही, मी काय धतुरा करणार आहे, ते पोरगं मला सांगते. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची की परीक्षा कोणत्या पॅटर्न व्हावी याच्याबद्दल पण आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आता ही भरती प्रक्रिया सांगत असताना त्यांनी काय सांगितलंय पहा, की राज्यातील 10 पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट म्हणजे आता नेमकेच लागलेले 9 महिने ट्रेनिंग करणाऱ्या पोरांचा कालावधी 12 तारखेला संपलाय. पहा लक्षात घ्या, 26 फेब्रुवारी पासून उर्वरित 6000 जणांचे प्रशिक्षण सुरू होईल. उरलेले म्हणजे मुंबई पोलीस दलात काही पोरं होते, त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचा काही प्रॉब्लेम आला, त्या पोरांना आता उद्या परवा बोलविणार आहेत. म्हणजे एका महिन्याच्या कालावधीत त्यांचं ट्रेनिंग चालू होणार 6000 पोरांचं. पण 8 दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. ढग गडगडायला लागले, आकाशातून आवाज यायला लागला, मातीचा सुगंध यायला लागला, याचा अर्थ पाऊस येण्याची शक्यता आहे. वारंवार पेपरवर बातम्या आल्यात, वारंवार गृह मंत्रालयातून आवाज आलेत, वारंवार टीव्हीवर बातम्या झळकाल्यात, याचा अर्थ भरतीची ऍड येणारच आहे. आता आपलं काम आहे, आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे, ग्राउंड कसं करायचंय, मागं काय चुकलो, मागं काय वाचायचं राहिलं होतं, कोणत्या प्रकरणातलं आपल्याला काय जमत नाही, याची आकडेवारी, याचा डाटा पहिल्यांदा आपण बाजूला काढून कामाला लागा. कळलं का? सर्वात महत्वाची गोष्ट पोरं, 5 महिन्याच्या कालावधीमध्ये असं स्वप्न रंगवायचं की ते स्वप्न प्रत्यक्षात उतरलंच पाहिजे. भरतीत पोलीस होऊन आपण काय आपल्या घराचं परिपूर्ण चित्र बदलणार नाही, मात्र आपल्या मायबापाच्या वाट्याला जे कष्ट आले त्या कष्टाला थोडाफार आधार देण्याचं काम आपल्याला करता येईल. तुम्ही लागलात, भावाचं पोरग शहरात आणून त्याला शिकवता येईल, तुमच्या लेकराला शिकवता येईल, तुमची लहान बहीण आहे तिला शहरात आणून शिकवता येईल. कळलं का? म्हणजे अनेक गोष्टीला तोडगा काढण्यासाठी तुम्ही लागणं गरजेचे आहे. म्हणून त्यांनी काय सांगितलं भाऊ, एकत्रित ऍड होण्याची शक्यता आहे या 4-5 दिवसामध्ये. डायरेक्ट जाहिराती, रिक्त जागा आणि फॉर्म भरणं चालू. पण फॉर्म भरत असताना आताच भिकार चोटावानी जरासं डोकं नीट जागेवर ठेव जा. फॉर्म भरताना त्या कम्प्युटरवाल्यापाशी नीट झक मारायची, तू नाव, तुझे डॉक्युमेंट, तुझी जन्मतारीख, तुझ्या बापाचं नाव. वारंवार पुन्हा भिकार चोटावानी फोन करतो, सर असं झालंय तसं झालंय. कळलं का? नोकरी तुला करायची तर डुकर तोंड्या थोडं जागरूक तू आहे ना, तो काय चुकायला पाहिजे ना. डॉक्युमेंटमध्ये आपल्या बापाचं नाव बरोबर आहे का, आधार कार्डवर बरोबर आहे का, हे तू काम आहे का मो काम आहे रे? सर माझी रिसिप्टच हरवली तर मग केळ्या फॉर्मच काय भरायला तू? ह्या प्रत्येक गोष्टीकडे जागरूक राहा. मग रडतो पुन्हा. आता जे काही NCL non clear काढून ठेव, रहिवासी प्रमाणपत्र काढून ठेव, त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट असेल त्याच्यावरले नावं चेक कर, डॉक्युमेंटमध्ये काही खाडाखोड आहे का ते पाय. 5 महिन्याचा कालावधी आहे, त्याच्या सर्व गोष्टी क्लिअर करून टाक. नंतर ऐन टायमाला बोंबलू नको, तहान खाल्ली लागली, तहान लागली लागली इर खोदायला. हे भंगार धंदे बंद करायचे. हा, सुधरायचा वेळ आहे, आता सुधरायचं. नोकरी तुला करायची, मेहनत तुला घ्यावं लागेल, बेजार तुला व्हावं लागेल. भाग्यावर दूसरों को तो दोष क्यों देना, जब सपने हमारे तो मेहनत भी अपनी होनी चाहिए. म्हणून पहिले टार्गेट डोक्यात, फॉर्म भरायचा पहिले डॉक्युमेंट रेडी आहेत का, पहिलं काम आहे डॉक्युमेंट रेडी आहेत का, डॉक्युमेंटवर खाडखोड आहे का, नावात बदल आहे का, जन्मतारखेमध्ये बदल आहे का, ह्या गोष्टी पहिले तपासायच्या. हा, त्याच्यानंतर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. मार्च महिन्याच्या पहिल्या ते सेकंड वीक मध्ये आचारसंहिता जाहीर केली जाणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये 5 ते 3 टप्प्यात निवडणुका होतील. 26 मेला देशाचे जे कोणी पंतप्रधान होईल ते पुन्हा भारताच्या जो पक्ष बहुमत प्राप्त करेल तो पक्षाचा नेता शपथ घेणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. पहा, प्रसिद्ध केली जाणारे गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची जाहिरात पडणार आहे. आता आज उद्या आपल्याला कळणार, पण 99% मी ज्या ज्या लोकांना बोललो त्याच्यातून असा आवाज आलाय की परीक्षा ऑनलाईन होण्याची शक्यता आहे, परीक्षा TCS IBPS घेण्याची शक्यता आहे. तुम्हाला कुठल्याही कॅन्डिडेटला एकदाच फॉर्म भरून 3 पदांसाठी अप्लाय करता येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. अशा अनेक समस्या असतील, त्याही गोष्टीचा आपल्याला विचार करणं काळाची गरज आहे. बब्या पहा, <clears throat> आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यात जवळपास राज्यातील 17,000 रिक्त पदे असतील. राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढणार असून पूर्वी 10 प्रशिक्षण केंद्राची क्षमता 6,000 होती. मागच्या वेळी ही क्षमता 8,600 करण्यात आली. आता ती आणखी 5,000 वाढवायला सरकारने परवानगी दिली आहे. याच्या अगोदर गव्हर्नमेंटनं 18,000 पदांची भरती केली होती. आता ही नव्यानं लक्षात घ्या 17,000 पदांची पदभरती आहे. हा, त्यामुळं सर्वात महत्वाची गोष्ट आहे भरती कशी हो. पहिलं आपलं काम आहे, तमाम लहान भावांना सांगायलो, पोरं कागदपत्र बरोबर आहेत का पहा. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट तुमची TC, त्याच्यानंतर 12वीची मार्क मेमो, सनद, 10वीची सनद, याच्यावर तुमचं नाव, याच्यावर तुमची जन्मतारीख, याच्यावर आपल्या बापाचं नाव, ह्या 3 गोष्टी तपासून पाहायच्या. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट हे आत्ताच तुमच्याकडे असावं, तारीख गेली, मी फॉर्म भरल्याच्या नंतर काढले, असे भंगार भुंगार डायलॉग मारायचे नाही. कळलं का ढिसम्या? आपलं काम आहे तयारी आपल्याला करायची, मेहनत आपल्याला घ्यावं लागेल, आपले डॉक्युमेंट परफेक्ट लागतील. त्यानंतर आपल्याकडे 5 महिने कालावधी भेटायला आहे. आपलं काम आहे सध्या 2 महिने एक टाइम ग्राउंड करा, कारण पुढं जूनच्या अगोदर मे आणि एप्रिलमध्ये अतिशय तापमान तीव्र असते, तेव्हा ग्राउंड करता येणार नाही. म्हणून ज्या ज्या ग्राउंडमधल्या गोष्टी आपल्या वीक आहेत त्या पहिले कव्हर करा. त्याच्यानंतर GK विषय अतिशय घातक आहे, याच्या कोणत्या गोष्टी पाठांतर करायच्यात, कशा करायच्यात याकडे लक्ष द्या. याच्याशिवाय आपला पर्याय नाही. पण या वर्षी आपण लागलोच पाहिजे. मागील वर्षी का लागलो नाही, काय चुकलंय, कशामुळे चुकलंय, कोणामुळे चुकलंय, याचा अभ्यास बाळा तू हा तुला करायचा आहे. आता तू एवढा लहान नाही की तुला कोणी मोटिवेशन द्यावं. आपल्या घराचं चित्र आपल्याला बदलायचंय, आपल्या मायबापाच्या इच्छा आकांक्षा आपल्याला बदलायच्यात, तर बाळा मेहनत आपल्यालाच घ्यावं लागेल.
कळलं का? आतापर्यंत तुला जे मिळालं, जे तू केलं होतं, पण आतापर्यंत न मिळवलेलं मिळवण्यासाठी आतापर्यंत न केलेलं करावं लागेल बाळा. त्यामुळे मेहनत घ्यायची आहेच. आपले कागदपत्र, आपलं ग्राउंड, आपली लेखी याच्याकडे कटाक्ष राहायचं. त्याच्यानंतर 2-3 चांगले मित्र ज्याच्याकडून प्रश्न उत्तरांचा सराव करता येईल, ज्याच्याकडून महत्त्वाची गोष्ट चर्चा करता येईल, एखाद्या गोष्टीवर बोलता येईल. पण जो भंगार भुंगार आपल्याला काहीतरी आगळ्या वेगळ्या वळणावर नेतो, काहीतरी वाईट गोष्टी आपल्याला शिकवतो, त्याच्यापासून लांब राहायचं. 5-6 महिन्यामध्ये आपलं आयुष्य बदलणार आहे. येणाऱ्या कालावधीत दिवाळीत जे नोकरी लागलं ते आलं, त्याच्या मागं लोक पळू लागले. आपल्या लोक बोलतही नव्हते कारण आपल्या हातात पद नव्हतं, पण तीच नोकरी लागली. आपल्या बापाकडे पाहणाऱ्या लोकांच्या नजरा बदलतात. आपल्या बापाला लोक ज्या नावानं बोलत होते तिथं काका, मामा, दादा म्हणतात. आणि ते बदलायचं असेल तर मेहनत तुला घ्यायची आहे, तू लागलाच पाहिजे, त्यासाठी मेहनत घ्यावी. ही ॲड आलेली आहे, जून जुलैपर्यंत भरती होणार आहे. फॉर्म तुमचे या 5-6 दिवसात भरती करून घेतील. पण मात्र हेही मी तुम्हाला सांगितलं, परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं झाली तर मात्र आपल्याला त्यासाठी आगळं वेगळं नियोजन करावं लागेल, एकत्र यावं लागेल. तुमची इच्छा ऑनलाईन असेल, मला परीक्षा द्यायची नाही, तू नोकरी लागल्यावर आगावचे मला काय 10-5 हजार रुपये आणून देणार नाही, मला कुठला नेता व्हायचा नाही, मला कोणाच्या सतरंजा उचलायची गरज नाही, मी माझ्या स्वतःसाठी लय स्वाभिमानानं जगत असतो. पण कुठं जर अन्याय होत असेल तर ज्या पोरामुळे आपण मोठं झालो त्यासाठी नक्की एकत्र येईल आणि त्यासाठी पहिलं आंदोलन पुन्हा मीच छेडेल. तलाठी भरतीचं आंदोलन मी केलं, तिथं स्टंटबाजी नव्हती, पण त्यानंतर तुमचं काम होतं एकत्र येणं. तुमचं म्हणणं होतं ते करायले ते करायले, मी गुतं घेतलं नाही. 50,000 रुपये आम्ही खर्चून तिथं गेलो, तिथं बेजार झालो, आम्हाला राहायचे वांदे, खायचे वांदे. तेवढ्यात महत्त्वाची गोष्ट आपण आंदोलन केलं, त्याच्यानंतर तुमचं काम होतं ते चालू ठेवायचं, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला असता. पण तुमचं म्हणणं झाले, आंदोलनाची गोष्ट बाब लक्षात कधी घेते तर तो मॉक कंटिन्यू चालू राहायला पाहिजे, पण तसं नाही. कळलं का? ते तुम्ही केलं नाहीये, त्यामुळे इथून पुढे तरी आपल्याला एकत्र यावं लागेल. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. परीक्षा कशी हो, पण आपल्या डोक्यात एकच आहे, शासनाने एक नवीन प्लॅन केला आहे, इथून पुढे पेपर फोडले तर त्याला 10 लाख रुपये दंड आहे, आजीवन कारावास आहे, आणि ती शासनाचे त्या गोष्टीबद्दल पण अभिनंदन आहे. त्यामुळं पाऊस जून जुलैमध्ये असला तरी लक्षात घ्या, जूनमध्ये शासन भरती घेतेच, नाही घेतलं तर मे मध्ये घेईल, पण शासन भरती घेणार नसेल तर शासन आपल्याला डायलॉग मारो, पण आपलं काम आहे त्या भरतीच्या आशेनं तरी आपलं ग्राउंड परफेक्ट होईल, आपली लेखी परफेक्ट होईल. सप्टेंबर ऑक्टोबरला होऊ द्या, आपलं काम आहे या 2024 मध्ये आपल्या घरच्यांना आपल्याला पेढे चारायचेत, बाकी जग तिकडे झक मारो काही घेणं देणं आपल्याला, आपल्या घरच्या लोकांना आपल्याला पेढे चारायचेत. त्यानं डायलॉग मारला ना बाबा, पेपरवर डायलॉग आला ना, गृहमंत्री बोललेत ना, त्याच्यामुळे आपण तयारी तर जोरात करू ना, तेवढं तरी काही चांगलं होईल ना. ती गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. पण तत्पूर्वी आपले कागदपत्र, आपलं ग्राउंड, जीकेचा अभ्यास, कारण गणित, मराठी, बुद्धिमत्ता हे तुम्ही 5-6 महिन्यात कव्हर करू शकता, मात्र याला नाही, मग त्याला कव्हर करायचं ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची.
ही गोष्ट काय करायची, आवर्जून लक्षात घ्यायची. त्यामुळे ती तयारी करसाल अशी एक आशा व्यक्त करायलो. लय मेहनत करावी लागती पोरा, सहज काहीच भेटत नाहीये, म्हणून ती मेहनत घ्यायची आपल्याला. बाकी पोलीस भरतीला काय वाचायचं, कोणते पुस्तक वाचायचे, त्यासाठी आपल्या Telegram चॅनलवर एक GR टाकलेला आहे मी. त्या GR मध्ये सर्व पुस्तकं कोणते वाचायचे, काय पाठांतर करायचे, सर्व गोष्टी. आणि लवकरच आपलं चालू घडामोडीचं 25 तारखेला पुस्तक यायलंय, कळलं? त्यासाठी फोन करू नका. जेव्हा YouTubeला ते पुस्तक असं धरलं, त्याच्यानंतर त्याच्यातले 2-3 पार्ट शिकवले, मग ते पुस्तक मागवा. त्याच्यामध्ये 40 इव्हेंट कोणते पाठ करायचे, टेक्निकल कसे पाठ करायचे, ट्रिक्सनं कसे पाठ करायचे ते पण सांगितले. ते पुस्तक आपलं अतिशय छान पद्धतीने यायले. तत्पूर्वी अभ्यास जोरात करा. उद्या 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, म्हणून आपलं जे VK class app आहे याच्यावर जी पोलीस भरतीची बॅच आहे ती पोलीस भरतीची बॅच फक्त उद्याच्या तारखेला आवर्जून सर्वांनी लक्षात घ्यायचं. त्या बॅचची फीस असेल 100 रुपये. याच्यामध्ये ऑलरेडी 300 व्हिडिओ आहेत, गणिताचे 52 व्हिडिओ आहेत. ज्या पोराला वाटलं त्यांनी ती बॅच घेतली तरी चालते. 19 फेब्रुवारीच्या शुभ मुहूर्तावर हे पुस्तक आपलं यायले, ते तुमच्यासाठी असेल तर ही बॅच VK class ॲपवर सर्वांनी शिवजयंती महोत्सव दिनानिमित्त उद्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त 100 रुपयाला असेल. ती ऑफर आज म्हणजे आता 1-2 तासानं चालू होईल आणि ती ऑफर उद्या मात्र संध्याकाळी बंद होईल. ही पण गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. ओके, बाकी अभ्यास करत राहा. इथून पुढं कधी कदाचित काही वाईट बीट होईल तर आपण सर्व एकत्र येऊया, एकत्र पद्धतीने लढूया आणि आपण आपल्या न्यायासाठी एकत्र येऊया. चालतंय. सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि मी आलोय आज संध्याकाळी 6 वाजता अकोला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा तरुण याच्यावर बोलण्यासाठी. शिवाजी महाराज आता असते तर तुम्हाला एका एकाला मावळ्याला म्हणले असते, याला प्रतापगडावर न्या आणि ठोका जरासं 10-15 मिनिटं, कळलं का? त्यामुळं तो प्रकाश टाकण्यासाठी मी आलोय, तिथं आपण भेटूया. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुमचा तुम्ही अभ्यास करत राहा. स्पर्धा अतिशय मोठी झालेली आहे, याच्यात आपल्याला टिकायचंय तर आपल्याला प्रत्येक अंदाज अनुमान ठरवणं काळाची गरज आहे. तसा अभ्यास करसाल आणि आपलं स्वप्न साकार करसाल. यानिमित्त सर्व लहान भावांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. जय शिवराय, जय भीम.